श्रोते हो नमस्कार. संस्कृत साधना या आमच्या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण मंगळागौरीची पूजाविधी पाहणार आहोत. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आमच्या संस्कृत साधना चॅनलला सबस्क्राईब करा. पूजेला लागणारं साहित्य आपण स्क्रीनवरती पाहून घेऊ. वरील हे साहित्य आणि हे वेगवेगळ्या झाडांची पत्री म्हणजे पानं आपल्याला पूजेला घेऊन बसायचं आहे. एक चौरंग मांडून आपलं तोंड पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे असलं पाहिजे. त्या चौरंगावरती एक छानसं पीस मांडायचं आहे. ते पिसाच्या मधोमध आपली शिवमंगळा गौरीची मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर त्याच्यासमोर थोडी अक्षता टाकून गणपतीची सुपारी मांडायची आहे आणि त्याच्यापुढे दोन विड्याच्या पानावरती सुपारी, पैसा, खारी, खोबरं, हळकुंड, बदाम असा विडा मांडायचा आहे. त्यानंतर बाजूला समई, तुपाचे निरांजन, उदबत्ती लावून घ्यायचं आहे. चौरंगासमोर थोडीशी रांगोळी काढून घ्यायची आहे. स्वच्छ आसनावरती बसून पेला, पळी, संध्यापात्र, पंचामृत, हळदी कुंकू, फुलं हे सर्व साहित्य घेऊन आता आपण पूजेला सुरुवात करूया. महिलांनी कपाळाला हळदी कुंकू लावायचं आहे. देही सौभाग्यम आरोग्यम देही देवी परमं सुखम रूपम देही जयं देही यशो देही द्विषो जही. आचमन करावं म्हणजे उजव्या हातावर 3 वेळा पाणी घ्यायचं, ते पाणी प्यायचं आहे. पाणी घेत असताना पळीनं पाणी घ्यायचं आहे. डाव्या हातानं उजव्या हातावर घ्या. आचमनम ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा. त्यानंतर 2 वेळा संध्यापात्रात पाणी सोडा. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः. नमस्कार करा. ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्रीकृष्ण परमात्मने नमः. हातात पाणी घ्यायचं. प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः. पाणी पात्रात सोडून द्यायचं.
हात जोडायचे, गणपतीचं कुलदेवतेचं स्मरण करायचं. ओम सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचंद्रो गजाननः द्वादशेतानि नामानि यः पठे शृणुयादपि विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णुमहेश्वरान् सरस्वतीं प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धयेत्. विश्वेशं माधवं धुण्डिं दण्डपाणिं च भैरवं वंदे काशीं गुहां गंगा भवानी मनकर्णिकां. श्रोते हो, एक सूचना आहे. पूजा चालू असताना माझे मंत्र पुढे गेले आणि आपली कारिका म्हणजे आपलं कर्म मागे राहिलं तर व्हिडिओ पॉज करत जा, आपला विधी उरकून घेत जा, त्यानंतर पुन्हा व्हिडिओला सुरुवात करत जा. 11 वेळा नमस्कार करा. ओम लक्ष्मी नारायणाभ्य नमः, ओम उमामहेश्वराभ्य नमः, ओम वाणीहिरण्यगर्भाभ्य नमः, ओम शचीपुरंदराभ्य नमः, ओम इष्टदेवताभ्य नमः, ओम कुलदेवताभ्य नमः, ओम ग्रामदेवताभ्य नमः, ओम स्थानदेवताभ्य नमः, ओम वास्तुदेवताभ्य नमः, ओम एतत्कर्म प्रधानदेवताभ्य नमः, ओम सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. उजव्या हातात 2 पळ्या पाणी घ्यायचं, त्यात थोडी अक्षता टाकायची आहे. तिथिर्विष्णु दावारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्व विष्णुमयं जगत अद्य पूर्वोच्चारित एवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यधौ. गोत्राचा उच्चार करायचा, स्वतःचं नाव म्हणायचं, म्हणायचं मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम मम अखंडित सौभाग्य प्राप्त्यर्थम पुत्र पौत्रादि संतती प्राप्त्यर्थम इह जन्मनि जन्मांतरे च अखंडित पतिसौभाग्य प्राप्त्यर्थम श्री उमामहेश्वर देवता प्रीत्यर्थम शिव मंगळा गौरी देवता पूजनंच करिष्ये. पात्रामध्ये पाणी सोडून द्यायचं. त्यानंतर ती जी गणपतीची सुपारी आहे त्या सुपारीला अक्षदा वाहून नमस्कार करायचा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ती सुपारी त्यानंतर संध्यापात्रामध्ये ठेवायची आहे स्नानासाठी. संध्यापात्रात ठेवल्यावर त्या सुपारीवरती 2 पळ्या पाणी घालायचं. ओम गंगणपते नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. ओम गंगणपतये नमः. त्यानंतर पळीत पाणी घ्यायचं, थोडंसं हळद, कुंकू, अक्षदा, फुलाची पाकळी त्या पळीतल्या पाण्यात टाकायची आणि ते पाणी सुपारीवर म्हणजे गणपतीवर घालायचं. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. त्यानंतर पुन्हा चांगलं पाणी घालायचं सुपारीवरती. आचमनीं समर्पयामि.
त्यानंतर थोडंसं पंचामृत सुपारीवर घालायचं आहे. ओम गं गणपते नमः. पयादि पंचामृत स्नानं समर्पयामी. त्यानंतर पुन्हा पाणी घालायचं. ओम गणपते नमः. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. सुपारी पुसून जिथे होती त्या ठिकाणी ठेवून द्यायची आहे. त्यानंतर त्या सुपारीला हळदी, कुंकू, गुलाल, अक्षदा आणि फूल अशा प्रकारे वाहून त्याची पूजा करायची. ओम गणपते नमः. सौभाग्य नाना परिमळद्रव्यं समर्पयामी. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामी. गणपतीसमोर थोडीशी साखर ठेवायची आणि साखरेला नैवेद्य दाखवायचा आहे. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामी. नमस्कार करावा. नमस्कारान् करोमि. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी. गणेशान नमस्कारान् करोमि. एक पळी पाणी संध्यापात्रामध्ये सोडायचं. अनेन पूजनेन गणपती प्रियता नमः. आता भूमीची पूजा करायची. भूमीला हळदी, कुंकू, अक्षदा आणि फूल वाहून नमस्कार करायचा. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे भूम्यै नमस्कारान् करोमि. अभिषेकासाठी घेतलेलं पाणी तांब्या, तो तांब्या आपल्याला डाव्या हाताला ठेवायचा आहे आणि त्यावरती उजवा झाकण ठेवून गंगेचं आवाहन करायचं. असेल घरामध्ये तीर्थांचं पाणी, गंगेचं पाणी, तर थोडंसं पाणी तांब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. ओम गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु वरुणाय नमः. त्या तांब्याला चारीही दिशांनी गंध लावायचा. अगोदर पूर्वेकडे, नंतर दक्षिणेकडे, त्यानंतर पश्चिम आणि उत्तर अशा क्रमानं गंध लावायचा. पूर्वे ऋग्वेदाय नमः, दक्षिणे यजुर्वेदाय नमः, पश्चिमे सामवेदाय नमः, उत्तरे अथर्ववेदाय नमः, अपां पत्ते मध्ये वरुणाय नमः. त्यानंतर पाण्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा आणि फुलाची पाकळी पाण्यात व्हायची आणि त्या तीर्थराजाला पाण्याला नमस्कार करायचा. पुष्कराद्यानि तीर्थानि गंगाद्या सरितस्तथा आगच्छन्तु पवित्राणि पूजा काले सदा मम. थोडंसं पाणी हातावर घ्यायचं किंवा फुलानं किंवा दुर्वानं ते पाणी सगळीकडे प्रोक्षण करायचं, म्हणजे शिंपडायचं. ओम अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं सभायाभ्यंतरशुचिः सर्वं शुचिः. आता जी बाजूला दिवा समय आपण लावलेली आहे त्या समयीला सुद्धा महिलांनी हळदी कुंकू व्हायचं आणि एक फूल व्हायचं आहे. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योतिर्नमोस्ते. कर्मसाक्षी दीपनाथान नमस्कारान् करोमि.
एक नमस्कार सूर्यनारायण भगवंताला पूर्व दिशेकडे पाहून करायचा. आदित्यस्य नमस्कारानि कुर्वन्ति दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्यन्नोपजायते. सवित्र सूर्यनारायण महा नमस्कारान करोमी. त्यानंतर शंखघंटीला नमस्कार करायचा. शंखघंटी देवघरामध्ये आहे. बसल्या बसल्या शंखघंटीला नमस्कार करायचा. आगमनार्थं तु देवानां गमनार्थं तु राक्षसां घंटानादं प्रकुर्वीत पश्चात घंटा प्रपूजयेत. सनकसरंदेवताभ्यः प्रार्थनापूर्वक नमस्कारान् करोमि. आता हातात अक्षता घ्यायची आणि मंगळागौरीचं स्मरण करायचं. अंबे अंबिकें बालिके न मानयति कश्चन सहस्रशवकाः सुभद्रिकाङ्कां पीलवासिनीं शिवमंगळागौरीदेवताभ्यो नमः. ध्यानार्थे आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. मंगळागौरी संध्यापात्रात काढून घ्यायची आहे अभिषेकासाठी. त्यानंतर त्यावरती 2 पाळ्या पाणी घालायचं. एतावानस्य महिमा तो जायांश्च पुरुषः पादोस्य विश्वा भूतानि पादस्यामृतं दिवी. त्यानंतर पळीमध्ये पाणी घ्यायचं आणि अर्घ्य तयार करायचं. अर्घ्य तयार करणं म्हणजे त्या पळीतल्या पाण्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षत, फुलाची पाकळी टाकायची आणि ते पाणी मंगळागौरीवरती घालायचं. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि शिवमंगळा गौरी देवताभ्यः. त्यानंतर पुन्हा चांगलं पाणी घाला. शुद्धोदकस्नानं समर्पयामि शिवमंगळा गौरी देवताभ्यः. शुद्धोदकस्नानांतरेण त्यानंतर पंचामृत घालायचं आहे. शिवमंगळा गौरी देवताभ्यः एकत्रित पंचामृत स्नानं समर्पयामि. पंचामृत स्नानांतरेण पुन्हा चांगलं पाणी वाहा. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. शुद्धोदकस्नानांतरेण एक पांढरं फूल गंधामध्ये बुडून मंगळागौरीला वरती व्हायचं. गंधाक्षतपुष्पैः संपूज्य. आता राहिलेलं जे पंचामृत आहे त्या पंचामृताचा नैवेद्य मंगळागौरीला दाखवायचा. चौकोनी मंडळ करायचं जमिनीवरती, त्यावर पंचामृताची वाटी ठेवायची आणि त्या वाटीला पाणी फिरवायचं. शिवमंगळागौरी देवताभ्यः शेष पंचामृत नैवेद्यं समर्पयामि. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः नैवेद्यं समर्पयामि. नमस्कारान् करोमि. वाहिलेलं फूल उचलून घ्यायचं आहे देवावरची. मंगळागौरीवर जे आपण फूल वाहिलं ती फूल काढून घ्यायचं, वास घ्यायचा, कपाळाला लावायचं आणि डाव्या दिशेला ठेवून द्यायचं जमिनीवर. पूर्वनिर्माल्यवंदन पूर्वक उत्तरे विसृज्य. दुसरं एखादं फूल महादेवाला व्हायचं आहे, शिवपार्वतीला व्हायचं आहे. आणि आता अभिषेकाला आपण सुरुवात करणार आहोत. पळी पळी त्याच्यावरती शिवमंगळागौरीवरती पाणी घालत राहा आणि मनातल्या मनात शिवमंगळागौरी देवताय नमः असा जप करायचा.
ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतश्रियां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमणपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनादप्रबोधिनीं श्रियन्तीं पव्वये श्रीमादिविजुषतां कां संसुतां हिरण्यप्राकारां मार्ताञ्जलं तीं तृप्तान्तरमयन्तीं पद्मेस्तां पद्मर्णां तां यपवये श्रियं चन्द्रां प्रभासां यशाज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टां दारां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये. अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे. आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्थो वृक्षोत बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तराशबाया लक्ष्मीः उपैतु मां देवसखः कीर्तिशमिना सह प्रादुर्भूतो राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे. क्षुप्तिवासामलां ज्येष्ठां लक्ष्मीनाश्रयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वान् निर्णुद मे गृहात् गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करीषीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपव्यये श्रियं मनसः कामाकोतिं वाच सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीश्रयतामिषः कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दम श्रियं वासमे कुले मातरं पद्मालिनीम् आपस्रुनिदानिक्लितस्मै गृहे नित्यदेवी मातरं श्रियं वासमे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्मालिनीं चन्द्रां लक्ष्मीं जातवेदुमावह आर्द्रां यकर्णीं इष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां लक्ष्मीं जातवेदुमावह ताम आवह जातवेदो लक्ष्मीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्यवाणविन्द्यं पुरुषाणं यशुचिप्रयतो भूत्वा जुहुयादाज्यमन्वहं सूक्तं पंचदशर्चं च श्रीकाम सततं जपेत्. ओम शांती शांती शांती. मंगळागौरी स्वच्छ पुसून धुवून पुसून घ्यायचं आहे आणि जागेवर जिथे होती तिथे ठेवायची. त्यानंतर मंगळागौरीला गंध लावायचा. दिव्यचंदनम समर्पयामी. गंध लावल्यावर अक्षदा व्हायची. चंदनोपरी अक्षदां समर्पयामी. हळदी कुंकू व्हायचं. सौभाग्य नाना परिमळद्रव्यं समर्पयामी. हरिद्रादी कुंकुम समर्पयामी. फूल पत्रे जे आणलेलं आहे, फूल पानं पत्रे ते या ठिकाणी व्हायचं आहे. मी आता नाव घेतो की झाडांची पाने असेल तर शक्यतो व्हायचं, नाहीतर अक्षता व्हायची. ओम श्री मंगळागौरी देवता नमः. अपमार्गस्य पुष्प दुर्वान्तरोसज्ञैः दुर्वा षोडशसङ्ख्यायां बिलपत्राणि पंच. ओम गौरे नमः. मालतीपत्रं समर्पयामि. ओम पार्वत्यै नमः. भृङ्गारपत्रं समर्पयामि. जगद्धात्रे नमः. बिलपत्रं समर्पयामि. जगत्प्रभायै नमः. बदरीपत्रं समर्पयामि. शांतिरूपिणी नमः. धत्तूरपत्रं समर्पयामि. धोत्र्याचं पान वहा. ओम देव्यै नमः. तुलसीपत्रं समर्पयामि. तुळशीचं पान वहा. ओम लोकवन्द्याय नमः. शमीपत्रं समर्पयामि. शमीचे पान वहा.
ओम काल्ये नमः अपमार्गपत्रं समर्पयामि. आघाड्याचे पान वहा. ओम शिवाय नमः बृहतीपत्रं समर्पयामि. डोरलीचे पान वहा. ओम भवान्यै नमः करवीरपत्रं समर्पयामि. कन्हेरीचे पान वहा. ओम रुद्रान्यै नमः ओम अर्कपत्रं समर्पयामि. रुईचे पान वहा. ओम शर्वान्यै नमः अर्जुनपत्रं समर्पयामि. अर्जुन सांदळ्याचे पान वहा. मग manglagauri नमः विष्णुक्रांतप्रिय समर्पयामि. अजून कोणते पानं आणले असेल तर सगळे पानं त्या ठिकाणी वाहून द्यायचे आहे. श्री मंगळागौरी देवता नमः नानाविधपत्रं समर्पयामि. आता मंगळागौरीची आपल्याला अथांग पूजा करायची आहे. मंगळागौरीवरती दोन दोन दाणे अक्षदा वाहत राहायची मी पूजयामी म्हटल्यानंतर. ओम उमाये नमः पादौ पूजयामि. ओम गौरी नमः जंघे पूजयामि. ओम पार्वती नमः जानुनी पूजयामि. ओम जगद्धात्रे नमः उरु पूजयामि. ओम जगत्प्रतिष्ठाय नमः कटिं पूजयामि. ओम शांतिरूपिणे नमः ललाटं पूजयामि. ओम मंगलदात्रे नमः शिर पूजयामि. ओम पुत्रवंद्याविन्ये नमः सर्वांगं पूजयामि. आता मंगळागौरीला उदबत्ती ओवाळायची. वनस्पतिरसोद्भूतो गंधाढ्य गंधोत्तमः अग्रे सर्वदेवानां धूपोयं प्रतिगृह्यताम्. त्यानंतर तुपाची निरांजन ओवाळायची. श्री शिवमंगळागौरी नमः दीपं दर्शयामि. आता नैवेद्य वाढायचं आहे. तर सध्या विड्याचं नैवेद्य आहे आपल्याकडे, त्यावरती थोडी साखर ठेवा विड्याच्या पानावरती, तो विड्याचा नैवेद्य दाखवून घ्या. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे मा नैवेद्यं समर्पयामि. नमस्कारान करोमि. मंगळागौरीची कथा आता आपण श्रवण करूया. हात जोडून बसायचं आहे. आटपाट नगर होतं, तिथे एक वाणी होता. त्याला काही मुलगा नव्हता. त्याच्या घरी एक गोसावी येई, अलक म्हणून पुकारा करी. वाण्याची बायको भिक्षा आणि निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही म्हणून चालता होई. ही गोष्ट तिनं नवऱ्याला सांगितली. त्यानं तिला एक युक्ती सांगितली. दाराच्या आड लपून बस, अलक म्हणताच सुवर्णाची भिक्षा घाल. अशी भिक्षा झोळीत घातली. बुवांचा नेम मोडला. बाईवर फार रागावला. मूळबाळ होणार नाही असा शाप दिला. तिनं त्याचे पाय धरले. बुवांनी उपशाप दिला. बुवा म्हणाले, आपल्या नवऱ्याला सांग, निळ्या घोड्यावर बस, निळी वस्त्र परिधान कर, रानात जा, जिथं घोडा अडेल तिथं खण, देवीचं देऊळ लागेल, तिची प्रार्थना कर, ते तुला पुत्र देईल. असं बोलून बुवा चालता झाला. तिनं आपल्या पतीस सांगितलं. वाणी रानात गेला, घोडा अडला, तिथं खणलं, देवीचं देऊळ लागलं. सुवर्णाचं देऊळ आहे, हिरे जडिताचे खांब आहेत, मणकांचे कळस आहेत, आत देवीची मूर्ती आहे.
मनोभावे पूजा केली. त्याला देवी प्रसन्न झाली. वर माग म्हणाली. घरदार आहेत, गुरंढोरं आहेत, धनद्रव्य आहे, पोटी पुत्र नाही म्हणून दुःखी आहे. देवी म्हणाली, तुला संततीचं सुख नाही. मी प्रसन्न झाले आहे तर तुला देते. अल्पायुषी पुत्र घेतलास तर गुणी मिळेल, दीर्घायुषी घेतलास तर जन्मांध होईल, कन्या घेतलीस तर बालविधवा होईल. इच्छा असेल ते मागून घे. त्यानं अल्पायुषी पुत्र मागितला. देवीनं माझ्या मागल्या बाजूला जा, तिथे एक गणपती आहे, त्याच्या मागचेच आंब्याचं झाड आहे. गणपतीच्या दोनदावर पाय दे, एक फळ घे, घरी जाऊन बायकोला खाऊ घाल, म्हणजे तुझा कर्मभाग होईल, असं सांगितलं. नंतर देवी अदृश्य झाली. देवळामागं गेला, गणपतीच्या दोनदावर पाय दिला, झाडावर चढला, पोटभर आंबे खाल्ले, मोठभर घरी नेण्याकरता घेतले. खाली उतरून पाहू लागला, तो आपला मोठेत आंबा एकच आहे. असं 4-5 वेळा झालं. गणपतीला त्रास झाला. त्यानं सांगितलं, तुझ्या नशिबी एकच फळ आहे. फळ घेऊन घरी आला, बायकोला खाऊ घातलं. ती गरोदर राहिली. दिवसामासानं गर्भ वाढू लागला. 9 मास पूर्ण झाले. वाण्याची बायको बाळंतीण झाली. मुलगा झाला. उभयतांना मोठा आनंद झाला. दिवसामासी वाढू लागला. 8व्या वर्षी मुंज केली. 10व्या वर्षी लग्न करा म्हणाली. काशी यात्रेशिवाय लग्न करणं नाही असा माझा नवस आहे, असा जबाब दिला. काही दिवसांनी मामाबरोबर यात्रेस पाठविलं. मामा भाचे काशीस जाऊ लागले. जाता जाता काय झालं, वाटेत एक नगर लागलं. तिथं काही मुलं खेळत होत्या. त्यात एकमेकीचं भांडण लागलं. एक गोरी भुरकी मुलगी होती. तिला दुसरी मुलगी म्हणू लागली, काय रान द्वाड आहे, काय रान द्वाड आहे. तेव्हा ती मुलगी म्हणाली, आई, माझी आई मंगळागौरीचं व्रत करते. आमच्या कुळावंशामध्ये कोणी रांड होणार नाही. मग मी तर तिची मुलगी आहे. हे भाषण मामांनी ऐकलं. त्यांच्या मनात आलं, हिच्याशी आपल्या भाच्याचं लग्न करावं म्हणजे हा दीर्घायुष्य होईल. परंतु हे घडलं कसं? त्या दिवशी तिथं मुक्काम केला. इकडे काय झालं, त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं. लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा मांदा झाला. मुलीच्या आईबापांना पंचायत पडली. पुढं कोणीतरी प्रवासी मिळेल तर बरं होईल, त्याला पुढं करून वेळ साजरी करू म्हणून धर्मशाळा पाहू लागले. मामा भाचे दृष्टीस पडले. मामापासून भाच्याला नेलं, गोरज लग्न लावलं. उभयतांना गौरी हारापाशी निजवलं. दोघं रात झोपी गेले. मुलीला देवीनं दृष्टांत दिला. अगं अगं मुली, तुझ्या नवऱ्याला दंश करायला सर्प येईल, त्याला पिण्याकरिता दूध ठेव, एक कोरा कारा जवळ ठेव. दूध पिऊन सर्प कऱ्यात शिरेल. अंगाच्या चोळीनं तोंड बांधून टाक. सकाळी उठून आईला ते वाण दे. तिने ते सर्व तयारी केली. दृष्टांताप्रमाणे घडलं. काही वेळाने तिचा नवरा उठला. भूक लागली म्हणू लागला. लाडू खायला दिले. फराळ झाल्यावर त्यानं तिला आपली अंगठी दिली. पहाटेस उठून ताट घेऊन बिऱ्हाडी गेला. मामा भाचे मार्गस्थ झाले. दुसरे दिवशी काय झालं, हिनं सकाळी उठून स्नान केलं, आपल्या आईला वाण दिलं. आई उघडून पाहू लागली, तो आत हार निघाला. आईनं कन्येच्या गळ्यात हार घातला. पुढं पाहिला वर मांडवात आला. मुलीला खेळायला आणली. ती म्हणाली, हा माझा नवरा नाही, मी आजबरोबर खेळत नाही. रात्रीची लाडवांची व अंगठीची खून काही पटेना. आई बापांना पंचायत पडली, हिचा नवरा कसा सापडतो? नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं. जो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीनं धुवावे, आईने पाणी घालावं, भावांनी गंध लावावा आणि बापानं विडा द्यावा, असा क्रम चालू केला. शेकडो लोक येऊन जेवू लागले. इकडे मामा भाचे काशीस गेले, पुष्कळ दानधर्म केले, तीर्थयात्रा केल्या, ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले. एके दिवशी भाच्यास मूर्छा आली. यमदूत प्राण न्यायला आले. मंगळागौर आडवी आली. त्या दोघांचं युद्ध झालं. यमदूत पळून गेले. गौर तेथे अदृश्य झाली. भाचा जागा झाला. तसा आपल्या मामा सांगू लागला, मला असं स्वप्न पडलं. मामा म्हणाला, ठीक झालं, तुझ्यावरचं विघ्न टळलं, उद्या आपण घरी जाऊ. परत येऊ लागले. लग्नाच्या गावी आले. तळ्यावर स्वयंपाक करू लागले. दासींनी येऊन सांगितलं, इथं अन्नछत्र आहे, तिथं जेवायला जा. ते म्हणाले, आम्ही परान्न घेत नाही. दासींनी यजमानी सांगितलं. यांनी पालखी पाठविली. आदरातिथ्य घरी नेलं. पाय धुताना मुलीनं नवऱ्याला ओळखलं. नवऱ्यानं अंगठी ओळखली. आईबापांनी विचारलं, तुझ्याजवळ खून काय आहे? त्यानं लाडवाचं ताट दाखविलं. सर्वांना आनंद झाला. भोजन समारंभ झाला. मामा भाचे सून घरी घेऊन आले. सासूनं सुनेचे पाय धुतले. तुझ्यामुळं माझा मुलगा वाचला असं म्हणाली. तिनं सांगितलं, मला मंगळागौरीचं व्रत असतं, ही सगळी तिची कृपा. सासरमाहेरची घरादाराची माणसं सर्वत्र एकत्र आली आणि त्या व्रताचं उद्यापन केलं. मंगळागौर तिला प्रसन्न झाली. तशी तुम्हा आम्हा हो आणि आपलं सौभाग्य अखंड राहो, इतकेच देवाची प्रार्थना करा. ही धर्मराजाला कृष्णानं सांगितलेली 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. आता यानंतर देवाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती करून घ्यायची आहे. धन्यवाद.